मैं पोरा मैं नातवाले बिघडवून टाकीन मी.
चला, रात मोठे आहे. माझ्या पत्नीने फोन केला, मुलगा जन्मला तरी तुम्हाला काही भान नाही. रात मोठे आहे, चला गेलं पाहिजे.
आई, अगं आई, मी तुझ्या जावयांना फोन लावलो.
का झाला मा? ओय हा का म्हणले मा?
अगं यायला तयार झाले.
काय म्हणे?
तुझी जाई जावई यायला तयार झाले.
बापरे मा, खरं सांगतो का?
हो आई,
बाबा येऊ दे माझा जवळ आले, चांगल्या ताकदीचा कोंबडा कापते माझ्या जवळ आला का हो.
खरंच का आई?
मग नाही तर का हो? एकटाच एक जवाई. पण का हो त्या पोरगांनी मुतत राहते दिवसभर, का करू येता काय झालं का नाही काही समजत नाही बाई.
आई चला, तू डायपर्स लावायला सांगितलं मी ना, हागीच लावायला सांगले ना.
का म्हणाली?
अगं हागीच लावत जा.
काय तर हागीच गे, काय तर हागीच लावून घेतोय.
ते नाही आणून ठेवलीत मी पुण्यामध्ये.
ते प्लास्टिकचे पॅन्ट, हा ते प्लास्टिकचे पॅन्ट का? हो हो, ते प्लास्टिकचे पॅन्ट लावून देते आले. चाल चाल.
शिला घरी कोणी दिसत नाही, बाहेर तर नाही गेली असेल. मला फोन केला परंतु असं नाही होऊ शकत. शिला, शिला नारी गा, शिला नारी नारी शिला शिला.
आले तुम्ही?
हा
आली? काय आणलं तू बॅगमध्ये? काय आणलं?
अग तू खोलून बघ, हा सगळं आहे त्याच्यामध्ये.
खेळणे खेळणे आणले. थांबा इथं, इथेच थांबा. आई, अगे आई, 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 तुझे जावई आले ना ग.
का गे का ग? माय
तुझे जावई आले की?
आले का जवाई?
हो.
अगे माय जवाई बापू,
बोला मामीजी,
बापा किती दिवसानंतर आल्या, आठवण गिठवण नाही आली आपल्या पोराची?
सगळं आठवण वगैरे आली?
हा
आठवणही नाही येणार बा.
हो जी हो, बरोबर आहे. आल्या, जा चाय पाणी कर, नाश्ता पाणी कर.
आई राहू दे जागी, मला इथेच ठेवते ना, ते वापस जातील. मी मागल्या पावलानेच त्यांना मी वापस येणार आहे. हो ठेवायचंय का? अहो हे बघा, आपल्याला इथं आता क्षणभरही थांबायचं नाही.
हा, थांबायचं नाही.
हो, बारसा करायचा आहे ना आपल्या मुलाचा.
नाही, बरोबर आहे.
मग
पहिल्यांदाच आपल्या घरी पुत्र रत्न तयार झाल्याच्या आल्याच्या नंतर खरंच काही ना काही आपण केलं पाहिजे, बरोबर आहे.
बापू, तुमचा पोरगा पाहा ना, घ्या ना आपल्या हातामध्ये, घ्या पकडा, जमा माझ मुलाव चांगले पकडा.
हा, खूप छान आहे.
आहे का नाही?
हा हा,
चांगला मोठा बारसा कर्ज म्या नातवाचा हो.
आजी त्याची चिंता नका करा मामीजी,
हा?
चिंता नाही करायची. आम्ही इकून गेल्याबरोबर बारसं करायचं याचे बिलकुल बरोबर दोघही जण खडा करतो.
हो अन नाही का बाई,
हा,
नाही का आई?
अहो त्या पोरगा नुसता मुत मुत माझ्या लुगड्या खराब करून टाकला. चांगला नाही का नवा लुगडा घेऊन देतो मला. हो हो
बघा आई काय म्हणते, एवढे दिवस सांभाळ केलं, माझ्या आईला चांगली पैठणी घेऊन द्या.
हो.
अगर
अहो ते आजकाल नवीन नाही निघले का लुगडे?
कोणती गाव?
अहो शिले ते नाही का व?
सांग सांग.
अहो ते शकुंतली लावली होती त्या दिवशी घेऊन आणली, मला नाव सांगत होती.
अगं नाव तरी सांग साडीचं.
त्या साडीचं नाव कुछ कुछ होता है.
हो,
हो नवीन साडी आहे.
कुछ कुछ होता है, नवीन साडी निघली ती.
पण पाय ते साडी नाही भेटल ना, अजून एक चांगली साडी आहे, पदऱ्यात धिंगाणा.
कोणती गाव? हा, पत्रा धिंगाणा ही चांगली साडी आहे.
हा आणशील बेटा?
हो आई,
शीला, तुझी आई ज्या साड्याचं नाव सांगितलं तू लक्षात ठेवशील आणि मामीजीला स्वतः आपण घेऊन जायचं त्या दुकानावर, त्याच्या मतानच घ्यायचं.
हो आई.
ठीक आहे, चिंता नाही करायची.
आमा
लघवी पुन्हाही केली पण या नाही.
ये आई, तू आजपर्यंत तुझ्या नातवाला सांभाळलीस ग, मी घेऊन चालली.
होय हो जमा चांगली जा.
आणि हे बघ आई, तू पंधरा दिवसा आधीच ये बारशाला,
हा अहो पंधरा दिवस का एक महिना आधी आहे. किती किलोमीटर? दोन किलोमीटर त्या घर नाही तर का?
पटकन पाय पाय येऊन जायचं.
हो अन नाही का दोन दोन दिवस आड येत राहील मी. तुझी तू नाही का बरोबर ठेवत पाय पाय चांगली नाही पकडली.
हो हो,
अहो चांगली पकडलं होतं.
कशी अशी
नाही नाही नाही
कशी का
का गे बापा, नाही नाही शिकल्या गे बापा ह्या जाऊन जवान पोरगी. हो जा.
नाही कळ नाही कळत गाई.
अगं कशी पकडताय त्याले, खालती डोकसा करते मा त्याचा.
मामीजी बरोबर सांगा यांना, हिला काही समजत नाही.
हो हो अजी मी येतो काजी, दोन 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 दिवसानंतर येत राहील मी.
तुम्हाला दोन दिवसानं नाही आहेच किती लांब, आपल्या गाव जवळच आहे, कधी जरा आठवण आली तर येऊन जायचं.
हो जा. हो मा नातू, हो मा लाडाचा.
बिलकुल.
ये ये कॉफी घेऊन घे.
जा बेटा जा मा.
येते. बाय बाय कर, बाय कर आजीला, बाय कर, बाय.
अहो यायले बाय करून दे ना या बदमाश पोरायले.
मामाला बाय कर, मामाला बाय कर.
शिला हा रडून रडून राहिला, याला किती त्रास होत असल.
काय हो, किती गोड आहे.
एक
त्याला आजीची खूप सवय लागली हो याला.
आता तुझी आई आहे नाही आणि तुझ्या आईने अंगाईची सवय लावली असेल याला, बरोबर आहे?
हो,
एखादी अंगाई येत असेल तर गाव आणि त्याला झोपी घाल.
आईच्या तोंडून ऐकली मी, पण माझी आई झोप झोप रे बाबा झोप
हा हा तर थोडीफार असेल ना आठवण, तसा झोपणारच नाही तो,
झोप. याला तिकडची सवय आहे ना म्हणून.
बरोबर आहे.
बरं मी बॅग ठेव आधी. हो हो रे बाबा, तुला ठाऊक आहे तुला आजीची सवय झाली आहे म्हणून. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला बाई. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला बाई. आज माझ्या पारताला झोप का येत नाही, आज माझ्या पारताला झोप का येत नाही. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला बाई. आज माझ्या पारताला झोप का येत नाही, आज माझ्या बालकाला झोप का येत नाही. निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला बाई. बाल झोपली गोठ्यात झाडाच्यात नीट पापण्या डोळ्यांच्या गाते तुला मी अंगाई. आज माझ्या बाळकाला झोप का येत नाही, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला बाई, निंबोणीच्या झाडामागे चंद्र झोपला बाई.
ला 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 ला.
झोपला झोपला काय बरं, त्याच्या आजीने सवय लावली.
त्याची आम्ही सांगितले.
चला, मुल मुलगा झोपी गेला, पत्नी माझी त्याला घेऊन आतमध्ये गेली. चला मी ड्युटीवर निघून जातो.
स्वर्गवासी मधुकररावजी वानखेडे, स्वर्गवासी मधुकररावजी वानखेडे यांच्याकडून शंभर रुपयाची भेट मिळाली. पार्टीकडून सदस्य प्रणाम, लाख लाख धन्यवाद. श्री सती अनुसया माता बँड पार्टी आंगेवाडा बँड मास्टर जनार्दनजी कांबळे यांच्याकडून शंभर रुपयाची भेट मिळाली. पार्टीकडून सदस्य प्रणाम, लाख लाख धन्यवाद. त्याचप्रमाणे श्री प्रभाकरजी लांबघरे पटका खेडी यांच्याकडून सुद्धा शंभर रुपयाची भेट मिळाली. पार्टीकडून सदस्य प्रणाम, त्यांना माझा लाख लाख धन्यवाद. बघा आता लहान पोराने पाहिलं आणि माया जाळ्यामध्ये फसले. माया जाळात भावाची आठवण नाही, तिकडे बापाची आठवण नाही आणि कोणाची आठवण नाही, सगळे विसरले. पहा हा माया जाळ कसा आहे मा बापू, कसा आहे माया जाळात विसरल्याच्या बाद बारसा करायचा आहे, बारसा करायचा आहे. आता बारसा करीन, पगार भेटल्याच्या बाद धडाक्याचा बारसा करीन, सासूला बनवीन, लोकाला बनवीन, हे मोठी इच्छा त्याची वाली. पण तो परमेश्वर बारसाच करू देत नाही, बारस बारसाच करू देत नाही. बायकोची खबर ऐकली आणि पोराने न्यायला गेला आणि पोराने घेऊन आला. अशी बायकोची बापा खबर ऐकुनी, अशी बायकोची बापा खबर ऐकुनी, आनंद झाला प्रफुल्लचे मनी. बायको मुलाला बापाला घेऊनी घरी ठेवा, घरी ठेवा या गिरती, घरी ठेवा, घरी ठेवा या गिरती. मुलाचा बापा करती लोभ लाडा, मुलाचा बापा करती लोभ लाडा, आणि पाळ बापा कधी सांभाळ सुखी राहाय सुखी राहाय दिलती सुखी राहाय दिलती. आता बारसा तर राहिला समोर, पगारी वाचत आहे, पण तो परमेश्वर आता पहा कशी सजा देते त्याने. ड्युटी करते दिवसभर आणि घरी यासाठी निघते, यासाठी निघते बा त्याच्या छातीचं दुखणं वाढत, छातीत तो घाबरतो आणि त्याला जास्तीत जास्त काय वाटते का मला अटॅक तर नाही येणार, मी अटॅक तर मरीनच नाही, अटॅक तर नाही मरीन, पण अटॅक नाही अशी बिमारी होते त्याने दादा का कमीत कमी पाच पन्नास हजार हजार लोकांमधून एखाद्यालेच होते ते बिमारी, एखाद्याला ते बिमारी होते. अशी बिमारी तो परमेश्वर त्याने देते. आता प्रफुल्ल शाळेतून निघाल्यावर घरी, प्रफुल्ल शाळेतून निघाल्यावर घरी बायकोला म्हणे तब्येत नाही बरी, बायकोला म्हणे बापा तब्येत नाही बरी, छातीचं दुखणं वाढते भारी, छातीचं दुखणं वाढलं भारी, तर म्हणते काय गगनात, तर म्हणते काय तुझी, तर म्हणते काय गगनात, तर म्हणते काय तुझी, तर म्हणते काय गगनात, तर म्हणते काय तुझी, तर म्हणते काय गगनात, तर म्हणते काय तुझी. तो बायकोला काय म्हणतो, चाल मोठ्या दवाखान्यात जाऊ. काय म्हणते, छातीचं दुखणं वाढलं, चाल मोठ्या दवाखान्यात जाऊ आणि पैसा लावू आणि बिमारीला दावू, दुरुस्त व्हाया गणात, दुरुस्त व्हाया दिदी, दुरुस्त व्हाया गणात, दुरुस्त व्हाया दिदी, दुरुस्त व्हाया गणात, दुरुस्त व्हाया दिदी, दुरुस्त व्हाया गणात, दुरुस्त व्हाया दिदी.
ड्युटीवरती आलो, परंतु माझी प्रकृती बरोबर वाटून राहिली नाही. पूर्ण ड्युटी करतो, प्रकृती जास्त होऊन जाईल, होऊ शकते, तब्येतीला काही कमी जास्त होऊ शकते, परंतु आपण कसं बस अर्धीच ड्युटी करायची आणि घरी निघून जायचं. घरी गेल्याच्या नंतर काही ना काही पर्यायी उत्तर किंवा दवाखाना करू आपण. देवा, छाती माझी जास्त वाटून राहिली, मला जास्तच वाटून राहिलं, चला घरी गेलं पाहिजे. शिला, अगं ए शिला, शिला नारी ग माझे नारी, शिला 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 ग शिला.
आले तुम्ही? अहो तुम्ही इतके नर्वस का आणि अशा लढ करता काय हो तुम्ही? काय झालं, काय झालं हो तुम्हाला?
अगं मला माझी छाती खूप दुखून राहिली.
छाती दुखते? हे छातीचं अचानक दुखणं बरं नाही हो. केव्हापासून दुखणं सुरू झाले हो?
दोन वाजतापासून दोन वाजेपर्यंत ड्युटी केली आणि मला जास्तच लागलं खराब, म्हणजे एकदमच छाती दाटून आल्यासारखं वाटलं.
हे बघा तुम्ही आता चला माझ्यासोबत दवाखान्यात चला आधी तुम्ही चला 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 माझा आधार घ्या.
हा श्रीमान पुंडलिकराज चौधरी, श्रीमान पुंडलिकराज चौधरी यांच्याकडून पन्नास रुपयाचं पाहिलं. धन्यवाद.
थांबा, आपण दवाखान्यात आलो. मी आवाज देते, धीर धरा तुम्ही, धीर धरा.
डॉक्टर साहेब हो, डॉक्टर साहेब म्हणलं, डॉक्टर साहेब जी, डॉक्टर साहेब,
बोला बाई.
डॉक्टर साहेब,
हा,
हे माझे मिस्टर आहे तो.
हे तुमचे मिस्टर आहेत.
यांच्या छातीमध्ये दोन वाजतापासून अचानक दुखणं वाढून आलंय.
हा, छातीमध्ये.
जी डॉक्टर साहेब, यांचं चेकअप करा, काय झालं यांना?
हा, बरं ठीक आहे, ठीक, मी चेकअप करतो. सरळ उभं राहा.